धनंजय मुंडेंवर आरोप करणं अंगलट, रणजित कासलेंच्या अंगावरची खाकी कायमची गेली. माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे यांच्यावर आरोप करणाऱ्या निलंबित पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले याची पोलीस दलातून कायमची हकालपट्टी करण्यात आली. छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र यांनी भारतीय संविधानाच्या कलम 311(2)(ब) अंतर्गत कासलेला बडतर्फ केला. गंभीर आरोप आणि खोटे दावे केल्याचा ठपका ठेवत ही कारवाई करण्यात आली. दरम्यान रणजित कासले याला बीड पोलिसांनी अटक केली आहे. पुण्यातील स्वारगेट परिसरात असणाऱ्या हॉटेलमधून आज शुक्रवारी पहाटे त्याला ताब्यात घेतलंय. कासले हा काल गुरुवारी दिल्लीवरून पुण्यात आला होता. तो रात्री एका हॉटेलमध्ये मुक्कामी होता. आपण पोलिसांना शरण जाणार असल्याचं त्याने आधीच जाहीर केलं होतं. मात्र आज पहाटेच पोलिसांनी त्याला हॉटेलमधून अटक केली. SC/ST कायद्याच्या कलम 3(1)(r) अंतर्गत बीडच्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये दाखल असलेल्या गुन्ह्यात ही अटक केली आहे. बीड पोलीस दलात कार्यरत असताना गुजरातमध्ये जाऊन खंडणी मागितल्याप्रकरणी रणजित कासले याला निलंबित करण्यात आलं होतं. त्यानंतर मागील काही दिवसांपासून तो व्हिडिओ बनवून धनंजय मुंडे यांच्यावर आरोप करत होता. आपल्याला वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्यासाठी ऑफर होती, तसेच यासाठी 5 ते 50 कोटी देण्यात येणार होते. याबाबतचे आदेश बंद दाराआड चर्चा करून दिलेले होते, असा दावा त्याने केला होता. मुंडे चुकीच्या पद्धतीने निवडून आले. निवडणूक काळात आपली ड्युटी परळी विधानसभा मतदारसंघात होती. त्यावेळी आपल्याला EVM मशीनपासून दूर राहण्यासाठी धनंजय मुंडे यांनी 10 लाख रुपये दिले, असाही आरोप कासलेने केला. हा आरोप करताना त्याने बँक स्टेटमेंट देखील दाखवलंय. EVM मशीनची छेडछाड होईल आणि मी गप्प बसावं म्हणून मला पैसे देण्यात आले. मुंडे चुकीच्या पद्धतीने निवडून आले असल्याचं कासले म्हणाले.